बायको ना
सुनीनं तुझे बिस्किट खायचे काऊन?
नाही तर काय तर असं वाटते तिला जर नवरा मिलिटरीत गेला अशी राहते हनुमानासारखी.
मग आता नवरा आहे तो आणि भांडणं तर करते नवऱ्यासोबत.
मग अशी बोलून घे म्हणा, गमत नाही.
हा तर आज एका छोट्याशा कारणावरून माझ्या भावाच्या मुलाचे आणि स्वराचे भरपूर भांडण झाले.
तो आपल्या मामाचा पोरगा आहे, त्याला मारत नसतात. त्या किती मारलं त्याले.
त्याच्यासाठी स्वरा भरपूर रडत होती आणि मला समजतच नव्हती की तिला काय समजावू म्हणून.
पाय बर.
कारण कसं आहे, मोठ्यांची लहान मुलांचे भांडणं आणि मग डायरेक्ट ते मोठ्या व्यक्तींपर्यंत पोहोचतात. आता वहिनीचं आणि माझं हिस्सा वाटणी केली आहे ना, भांडे घेऊन जा म्हणते तुमचे.
कवळे कवळे
हा पितळीचे भांडे कोणते कोणते पाहिजे तर हिस्सा वाटणी करतो म्हणते, घेऊन जा म्हणते. पाहिजे का भांडे? पाहिजे नाही, पाहिजे नाही म्हणते ना तू सून भांडे.
तुझी माहिती
आजी एवढे सारे भांडे काय आम्हाला त्यासाठी आणले काय?
तुम्हाला द्या घ्यायला नाही आणले, घासायला आणले.
का मम्मी?
मोडून टाकलं ते भांडे, काय ठेवतो?
मोडत नाही. माझ्या सासूबाईची निशाणी आहे ती.
कोण घासलं नाही एवढे मोठे भांडे?
मीच घासीन, मी जो आव तोपर्यंत मीच घासतो, नाही तर कोण घासते?
आजकालच्या सुना घासत नाहीत भांडे ते. आता पाहिजे झटपट काम सगळं.
ना घासत ना, आम्ही आहो तोपर्यंत आम्ही घासू, आम्ही गेल्यानंतर ते मोडून टाकते.
हे दे म्हणजे
हो काय, बर ठीक आहे, चालते, काही वांधा नाही.
हम्म
माझ्या हिशात एखादं भांडण देऊन देतो मोठा.
घे, इले अंदन देऊन जातो जायच्या पहिले. तिले अंदन देऊन जातो आई पोरीले बाया जायच्या पहिले.
काय आहे मम्मी? काय आहे?
आता भांडे घासा लागतात थांब. हॅलो फ्रेंड्स, तर आज आमच्या घराची सुरू आहे साफसफाई, कारण की हे जे पितळचे भांडे आहेत हे भरपूर खराब झालेले आहेत आणि आता अखरपक आलेला आहे. म्हणजे जे आपले व हे असतात काय पूर्वज, त्यांना जेवण वगैरे देण्याचं किंवा पान टाकण्याची वेळ आलेली आहे. त्याच्या सु त्याच्यासाठी घरात कामाची वर्दळ चालू आहे. आणि हे जे पितळचे भांडे आहेत हे भरपूर आहेत आईच्या घरात आणि आईचे हात वगैरे दुखतात, त्याच्यासाठी आईला साफ करायला ते भरपूर भारी जातात. तर आईने फायनली आज वर आण आणलेले आहेत भांडे आणि मला डायरेक्ट बोलली की चल तुला आज तुझा हिस्सा देते, हे भांडे तुला गिफ्टमध्ये देते. तर मी आईला बोलली बाबा मला नको, मला तू राहायला घर वगैरे दिलेलं आहे तेच भरपूर झालं, आता मला कशाची अपेक्षा नाही आहे. आई एवढे मोठे त्या जुने भांडे जमा केले, मोडून टाकणं हे.
मोडत नाही मी, निशाणी आहे माझ्या सासूबाईची ते.
अहो पण हे कोणी घासते काय? घासता घासता सारे हात दुखतात ना.
माहिनीत दुखत ना, मी आहो तोपर्यंत ते भांडेच नाहीत मोडले जात.
मग तू तू मेल्यावर भांडणं करतील ना सगळेजण भांडीसाठी.
मी पहिलेच वाटून देईन ना द्यायले, सांगून देईन ना निशाण
माय बापासाठी कोणी भांडणं नाही करत, पण भांडीसाठी सगळेजण भांडणं करतात.
तुलाही देईन ना मी एखादं भरणं करणं.
नाही मला नाही करत.
मला नाही, मला
नाही बा, आपल्याला नाही दिलं तरी चालते, आपलं मन लय मोठं आहे.
मला देजो, मला देजो,
ते घासणंच जीवार येते ना.
अरे बा, घासणं जीवार नाही येत. पहिलेच तर आता एवढं मोठं घर दिलं, अजून बा मरताना मायचे भांडे घेतले, अजून असं होईल ना, म्हणून म्हटलं मला देऊ नको बा.
मला देजो, मले
त्या दोन सुनीले दिले, बस झालं, त्याच्यातच मध्ये आनंद आहे.
मला देजो.
याले देजो.
तुम्हाला मरताना पाच पाच हजार रुपये देऊन टाकीन.
नाही, मला देजो.
तुले काय मै मैत्रीण काय तू आता मरतो पाच पाच हजार द्यायला?
पहिलेच देईन ना मी जिवंतपणे.
हो काय
एक लोन काढलं की वाटून देईन, ते लोन मी भरीन.
बाप्पा, आणि तू जर गेली तर ते लोन माफ. तर तुम्ही बघू शकता इथं आईचे जे सर्व कोणते भांडे होते ना ते आम्ही घासलेले आहेत आणि हे जुने भांडे आहेत, म्हणजे माझ्या आईच्या सासूने माझ्या आईला दिलेले आहेत. याच्याहून अर्ध्याहून जास्त भांडे आईनं मोडत दिलेले आहेत. आईच्या जवळ दो-, जुने दोन असे पानपुडे आहेत, जुने मग आहेत, ग्लास आहेत, गळू आहेत. हे भांडे दिसायला खूप सुंदर दिसतात, परंतु माहिती आहे का घासायला पण भरपूर भारी जातात. तर आईला मी म्हटलं मला काही नको बाबा, तुम्हाला घर दिलं राहायला तेच माझ्यासाठी भरपूर झालं, बरोबर की नाही? काय
बिस्किट येते खायचं अशी राहते.
कोण?
लोक लोकांचे नवरे मिलिटरीत गेले तरी ते खुश राहतात. हिलेच वाटते आपला नवरा काय जसा मिलिट मिलिटरीत गेला.
हा, कोण खायचं बिस्किट गिस्किट? कोण बिस्किट खायचे?
सागरच्या बायको ना
सुनीनं तुझे बिस्किट खायचे काऊन?
नाही तर काय तर असं वाटते तिले जर नवरा मिलिटरीत गेला अशी राहते हनुमानासारखी.
मग आता नवरा आहे तो आणि भांडणं तर करते नवऱ्यासोबत.
मग अति बोलून घे म्हणा, गमत नशीन तर बोलून घे म्हणा.
हा, भांडणं करायसाठी
हम्म. आम्हाला टेन्शन आणि तिले टेन्शन.
पहा बरं आमची आई सुनीनं म्हणते बिस्किट खा, चॉकलेट खा,
खुश राहा चांगलं.
जशी तू राहत तशी.
मी खुशच राहतो, मला किती टेन्शन असलं मी जराभरच घेतो,
आणि मग काय करतं?
भुलून जातो मग मी हसी मजा घेतो.
असं आहे ते आहे ना. कोणाचा तबला वाजवतो मग?
त्या बापाचा वाजवशील काय की आमचा वाजवशील
<laughs>
विचारतो बरं त्या सरस्वती शाळेपाशी.
विचारतो मी, थांब आता सुट्टी लागली की स्वर स्वरा तू गायन क्लास करतो काय?
आता नाहीतरी सुट्ट्या लागतात
तर
म्हणा, घराच्या बाहेर जाय म्हणा लवकर.
तूच जाय घराच्या बाहेर, तू लवकर जाय.
माझ्या आजीचं घर आहे म्हणा.
तूच जा, मला आजीचं घर आहे. माझ्या आजीच्या घरात, माझ्या आजीचं घर आहे. माझ्या आजीच्या घरात, माझ्या आजीचं.
उलटा पॅन्ट घातला.
का आई, तू त्याची मजा पाहता पण भांडणं आवरत नाही, अशी कशी आजी आहेस तू?
त्याला किती गाव रे. अरे एकमेकाला किती मारणार बापा, कानावर कानावर मारली नाही ना.
बापरे आई,
ये मा
गालावर मारली, कानावर नाही मारली बटाचे पागल. अरे रे रे, एका पोरगाच्या मारलेच नाही झालं, लढतेच रे तो. अरे रे रे, एक पोरगा लढतेच रे. अरे रे रे रे.
तुला मा
माझी आजी आहे, माझी आजी आहे म्हण बाळा.
जाऊ दे, मी कोणाची आजी आहे?
माई.
पतूची आजी आहे मी.
घे ना घे. बघा भारत पाकिस्तान युद्ध.
मारीन मी तुले.
अहो कवळे कवळे.
हिस्सा वाटणी केली आहे ना, भांडे घेऊन जा म्हणते तुमचे. हा पितळीचे भांडे कोणते कोणते पाहिजे तर हिस्सा वाटणी करतो म्हणते, घेऊन जा म्हणते. पाहिजे का भांडे? पाहिजे नाही, पाहिजे नाही म्हणते ना तू सून भांडे.
तुला माहित आहे जिवंत व्हायला भेटत नाही.
आई म्हणते चॉकलेट खात जा, बिस्किट खात जा म्हणते तुम्ही. सून रोळ झाली म्हणते.
अशी अशी वाट इले वाटते नवरा मिलिटरीत गेला, हे बी नाही खुश राहून राहील. त्याला बोलावं लागते काय आधी? त्याला बोलावं लागते काय आधी?
काऊन गमून नाही आलं काय? रोज रोज भांडणं करत जाय तेव्हा गमत जाय काय?
काय गमून गेला आम्हाला.
गमून नाही आलं
गमून नाही राहिला, बोलून घे मग त्याला होती.
नाही पण आम्हाला तिकडे चांगले आहेत ते, आता गमतच नसते मग एकदा मग गेले तर.
मग गमतच नसते. अति काय करते तो, भांडणं करते ना दिवसभर. आज तर लय, आज तर भीम जयंतीला अंगात आली असती त्याच्या अति असता तर.
बापा आधी रात्रीच तर सुरू होतो ना फोटो काढणं आणि आम्ही भजनातून आलतो तर.
मग
मागच्या वर्षी लागलं तर नाही आपण आल्या नाही.
सापरवालचं घर किती मस्त बांधलं बाई.
मग मागच्या वर्षी स्वराजनं तारपीन तेल नव्हतं पेलं काय?
आम्ही काय आम्ही गेलतो.
घरात खेळून आले लेकरं. तर माझा जो लहान भाऊ आहे तो बाहेरगावी गेलेला आहे माझ्या मोठ्या भावासोबत कामाला आणि माझी वहिनी एकटी आमच्यासोबत राहत आहे. तो आपल्या मामाचा पोरगा आहे, त्याला मारत नसतात. त्या किती मारलं त्याले?
तुला फक्त एक झापडच मारली.
ते किती मारते रे तिच्या मामाच्या लेकराला का हो?
आ पाय बरं लेकरं कसे त्याच्या मामाच्या लेकरासोबत खेळतात आणि तू कोण त्याला मारतं?
कोणा काही वेडलं तर भिडता का ना मारायला.
मी म्हणतोच विचार मामाला कवन मध्ये जाईल तिथं ठेवलं एकदा तर मी म्हणतोच विचार मामाने मार खायसाठी मला तिथं ठेवलं काय तर.
कोणासाठी?
जाऊ दे ना, जाऊ दे. मारशील नाही का? रडू रडू नको, मार नाचायला जातो.
अरे आज आपल्याला डान्स डान्स करायला जा लागते ना, डान्स करायला डान्स करायला जा लागते. तर सर्व मुलं आता सुट्टी लागले, त्याच्यामुळे कार्टूनसाठी, टी व्हीसाठी, रिमोटसाठी, कशा पण कोणत्या पण गोष्टीसाठी करतात भांडण. मग माझ्या भावाच्या मुलाने माझ्या मुलीला मारलं, माझ्या मुलीने त्याला मारलं आणि त्याचे पप्पा इथं नसल्यामुळे मला सपोर्ट त्या माझ्या भावाच्या मुलाला करावा लागला. मारशील का आजच्या नंतर दिदीले? सॉरी म्हण तिले, सॉरी म्हण. तळसान एकामेकाले पायाले हॉस्टेलमध्ये गेल्यावर.
घे दिले जवळ घे. सॉरी म्हणा दीदी. जा आशू आशू पुस मा दीदीचे, दिदूचे आशू पुस मा, पुस दिदूचा आशू पुस, पुस पुस लवकर पुस पुस. सॉरी मा, सॉरी मा. हा हा लय बदमाश आहे आमच्या घरचा.
तू पती सांगते ना, दीदीला मार, दीदीला मार.
अरे बतो आता तुलाही सांगून आली, चुपचाप खेळायचं, भांडण करायचं नाही. तुम्ही बहीण भाऊ हा की दुश्मन हा?
त्या दिवशी तो
पहिले हिनं तुले मारलं होतं की त्या हिले मारलं होतं?
मी काहीच नाही केलं. तिनं की नाही मी ती- इकडे होतो, टीव्ही पाहून राहिलो, तिनं ती गालावर चापट मारली.
हां.
असं दाखवून राहिला तो, म्हणजे तो त्याला चावला पाहिजे ना. मग त्या सगळ्याला चावते, एकदा त्याला आदत लागली की.
पण मार मारणंच हे आहे काय? प्रत्येक याचं मारणंच हे आहे काय? मग आपल्याला मारलं की आपल्या जीवावर येते की नाही?
मग त्या दिवशी तो मला म्हणे ना, तू चल तिथं चल.
तू स्वरा तुझे कसं आहे, तू रडून पळून तुझे खरं करून दाखवतो, बाकी काहीच नाही.
त्या त्या दिवशी तो मला म्हणे ना, तू तिथं चालली म्हणे, उन्हात चालली जाय म्हणे.
हा मग हे पाय म्हणा, मी नंबर लागून चालली म्हणा, माझा अभ्यास लागला, मी काहीतरी बनून येण्यासाठी चालली म्हणा. मी आता तुला म्हटलं जाऊ नको. पंखा लाव ना आई. कॅन्सल करतं का जाणं?
नाही.
आ
नाही.
जाऊ नको, जाऊ दे.
नाही.
मग
जाऊ दे, पेटी तबला गायन शिक.
मस्त आपण इथं तबला पेटी हे शिकू, जाऊ दे एवढं तबला पेटी शिकू ना. आ
आटा शिकेल.
असं आमच्या घरात वाद होतात, परंतु आम्ही दोघी वहिनी आणि मी कधीच भांडत नाही.